नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री जलक्रांतीचे जनक स्वर्गीय सुधाकररावजी नाईक यांच्या समाधीस्थळी गवळी येथे जाऊन पुष्प अर्पण करून पुसद नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सय्यद समीर यांनी आपल्या प्रचारास सुरुवात केली. सय्यद समीर यांच्या पाठीशी मोठा युवा वर्ग असून सामान्य नागरिक यांच्याकडूनही नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार सय्यद समीर यांना पसंती दिली जात आहे. होतकरू युवा, नवीन काहीतरी करण्याची जिद्द, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा युवक अशी सय्यद समीर यांची समाजात छवी आहे. सय्यद समीर यांच्या दाखल उमेदवारी अर्जामुळे अनेकांना आनंद झाला आहे, तर विरोधक यांना निवडणुकीमध्ये मोठे आव्हान निर्माण झाले आहे. RNN news Marathi, Pusad.